आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रयत्नातून खासदारांच्या स्थानिक विकास योजनेअंतर्गत खासदार इम्रान प्रतापगढी यांच्या निधीतून प्रभाग क्रमांक 13 बापूजी नगर येथे मल्टी टेलर शॉप ते सार्वजनिक शौचालयापर्यंतच्या रस्त्याच्या कामासाठी 8,45,000 रुपये मंजूर केले. त्या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे प्रदेश चिटणीस नरसिंह आसादे, मध्य युवक काँग्रेस अध्यक्ष वाहिद विजापुरे, अशोक सायबोलू, अंजप्पा पल्लोलू, सलीम शेख, सचिन सरवदे, नागेश मेत्रे, जॉकी कानेपगुल, रवी अवलेलू, शब्बीर फुलमामडी, गुल्लू करणकोट, रामबाई तिप्पण्णा, बानू हिरोली, अरुण सज्जन यांच्यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.